हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आता हा व्हिडिओ आहे, आता 8 दिवस झाले या व्हिडिओला म्हणजे काढून ठेवलेला आहे आणि एडिटिंगच करायची राहिली होती, त्याच्यामुळे काही एडिटिंग केली नव्हती.
आले आले.
खूप मोठे काम होतं त्याच्यामुळं. हा व्हिडिओ आहे म्हणजे गावातला व्हिडिओ आहे हा. तर आम्ही गावाला गेलो, तुम्हाला सांगितलेलंच आहे पहिलेच. तर माझी बहिणीची मुलगी आहे, ती पण आलेली होती. आणि कारण सांगते याच्यासाठी की माझ्या बहिणीचे देर आहेत, त्यांना देवाज्ञा झाली होती, त्याच्यासाठी आम्ही आलेलो होतो. मग तिसरा दिवस करण्यासाठी आम्ही सगळीच आलेलो होतो आईच्या घरी. तर मग आता इथून आता आम्हाला माझ्या बहिणीच्या गावाला जायचे आहे.
घरी काम करायचे.
तर चला मग आता. तर पहिले आता माझ्या ताई आलेली आहे, ताईची मुलगी आलेली आहे ही.
एक कोण मला हाय म्हणते.
तर आता आम्ही पटकन तयारी करायची आम्हाला आणि आम्ही आता पण लगेच निघणार आहोत.
तुला म्हणलं काका हाय.
तर त्याच्या अगोदरचा ह्या व्हिडिओ शूट केलेला होता मी.
वाव.
तर ते दोघ्या बहिणी आहेत, ते खेळू राहिलेल्या आहेत. माझी मुलगी, माझ्या ताईची मुलगी आहे.
काय केलं मी ना?
त्याच्यानंतर माझ्या ताईने लगेच मग आता ती आलेली आहे सकाळी. समजा काय झालं होतं तिचा, म्हणजे एक रात्रीचा प्रवास राहतो, म्हणजे तिला बाहेरगाव म्हणजे एक दिवसासाठी यायचं होतं हिला, पण म्हणजे खूप दूरचा प्रवास आहे, त्याच्यामुळं म्हणजे एक दिवस पूर्ण लागतोच म्हणायचा. तर ती सकाळीच इथे आलेली होती आणि त्याच्यानंतर आता आम्ही पटकन तयारी गियारी आता करायला सुरुवात करा, आम्हाला लगेच जायचं आहे. त्याच्यानंतर इथे त्या दोघ्या बहिणी आलेल्या आहेत बकऱ्यासोबत खेळायसाठी.
सोनू मोनू.
तिला पण खूप आवडतात बकरीचे पिल्ले. तर हे तुम्हाला दाखवलेलंच आहे, माझ्या आबाची निर्वाणभूमी आहे, म्हणजे तिथं आबा, आमच्या आबांच्या अस्थि आणि तिथं आम्ही म्हणजे हे केलेले आहेत, जमिनीमध्ये गाडलेले आहेत आणि त्याच्यावरती एक समाधीवानीचं हे केलेलं आहे. तर तरी ती मी आता काकूच्या घरी आलेली आहे.
चला मी साडी घालते आता. घडी अब आई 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 आई.
त्या दोघी मला हसल्या मी गाणं म्हटलं तर. परत आम्ही लगेच निघालेलो आहोत तिच्या गावी जायला. तर इथे इतकी ट्रॅफिक जमली होती ना, तर खूपच. त्याच्यानंतर मग सगळं आम्ही तिथं आलेलो आहोत, जमले होतो सगळे आणि सगळं कार्यक्रम झाल्यानंतर लगेच घरी जायसाठी निघालेलो आहोत, कारण बाकीचं काही व्हिडिओ काढलेला नव्हता मी तो. तर हे पाठीमागे सगळी माझी फॅमिली, आई आहेत, माझे वडील आहेत, माझी बहीण आहे, आत्या आहे, मामी आहेत, आम्ही सगळे सगळे होतो. आता घरी निघालेलो आहोत. तर ते त्यांच्या घरी चालले गेले तिकडं. आता मी माझ्या घरी जायसाठी निघालेली आहे. आता तुम्हाला ज्यांना ज्यांना माहीत असेल ठिकाण त्यांना माहीत पडेलच असेल, तर मी काही सांगत नाही, ते तुम्हीच बरोबर समजून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आता आम्ही लगेच बसलेलो आहोत इथे कालीपिलीमध्ये, कारण STमध्ये एवढी गर्दी होती खूपच. तर ते माझी सासूबाई होते आणि माझ्या जाऊची आई होती. त्याच्यानंतर आम्ही इथे आलो, आमच्या गावी आम्ही पोचलेलो आहोत आमच्या इथे. त्याच्यानंतर आम्ही इथे चहा प्यायसाठी आलेलो आहोत. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.